आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर ज्येष्ठ अमावस्या सुरू होत आहे मंगळवारी संध्याकाळी 7 वाजल्यानंतर आणि बुधवारी ही अमावस्या असणार आहे संध्याकाळी 4 वाजेपर्यंत. त्यामुळे बघा, उद्या अमावस्येच्या दिवशी तुम्हाला कोणताही उपाय समजा जमला नाही तर तुम्ही नक्की फक्त हा एक प्रभावी उपाय करा. दिव्याखाली फक्त ही वस्तू तुम्ही अमावस्येच्या दिवशी ठेवा. बघा, तुमच्या ज्या काही कामांमध्ये विघ्न अडचणी येत आहेत किंवा व्यवसायामध्ये अडचणी येत आहेत, धनप्राप्ती होत नाही आहे, कर्ज वाढलेलं आहे किंवा पैशाच्या तक्रारी आहेत, तर त्या सगळ्या नक्कीच या उपायाने दूर होतात. त्यामुळे हा उपाय नक्की तुम्ही अमावस्येच्या दिवशी करत चला. फक्त एक वस्तू तुम्हाला दिव्याखाली ठेवायची आहे, फार काही मोठा उपाय नाही. तर ही वस्तू कशी ठेवायची आहे, कोणतीही वस्तू आहे हे मी तुम्हाला सांगणारच आहे. त्यापूर्वी बघा, अमावस्येचा दिवस आहे. उद्या सकाळी बुधवारी उठल्यावर आधी स्नान करून घ्यायचं आहे, अंघोळ करायची आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं दही, गोमूत्र टाकून त्याने अंघोळ करा. यामुळे आपल्या शरीराचं शुद्धीकरण होतं. तुमच्याकडे जर पंचगव्यची पावडर असेल तर ही पावडर टाकून देखील तुम्ही अंघोळीच्या पाण्यामध्ये या पाण्याने अंघोळ करू शकता. यामुळे शरीराचं शुद्धीकरण होतं. घराचं वातावरण जे आहे ते प्रसन्न ठेवायचा प्रयत्न करायचा आहे. स्नान झाल्यानंतर नित्य देवपूजा करून घ्या. त्याचबरोबर कापूर, लवंग हे अवश्य सकाळ संध्याकाळ घरामध्ये जाळायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला सुगंधी धूप किंवा अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करून घ्यायचं आहे. घरामध्ये कोणालाही अपशब्द बोलायचे नाहीत, वातावरण हे प्रसन्न ठेवायचं आहे. या काही गोष्टी नक्कीच तुम्ही करायच्या आहेत. मुख्य दरवाजाची स्वच्छता करून घ्या. मुख्य दरवाजा, उंबरठा आपल्या घराचा अत्यंत महत्त्वाचा भाग असतो. तिथूनच चांगल्या वाईट शक्ती आपल्या घरामध्ये येत असतात. त्यामुळे बघा, कुठल्याही वाईट शक्तीने आपल्या घरामध्ये प्रवेश करू नये यासाठी अमावस्येच्या दिवशी आवर्जून मुख्य दरवाजाची आणि त्याचबरोबर उंबरठ्याची स्वच्छता करा. मुख्य दरवाजावर न विसरता कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक ज्या मुख्य दरवाजावर असतं तिथे कुठल्याच वाईट शक्तींचा प्रवेश होत नाही किंवा कुठलीच वाईट शक्ती, कुठलीच बाधा तिथे राहत नाही. त्यामुळे अवश्य उद्या उठल्यावर तुम्ही काय करायचं आहे, कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढताना मध्ये 4 बिंदू द्या, बाजूला 2 उभ्या रेषा द्यायच्या आहेत. उंबरठ्याला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे.
आता हा उपाय कधी करायचा आहे? तुम्ही अगदी सकाळी पहाटे उठून केला तरी चालेल किंवा संध्याकाळी 4 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करा, काहीही हरकत नाही. बघा, यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर एक मातीची पणती लागणार आहे किंवा तुम्ही धातूचा दिवा घ्या, तांब्याचा घ्या, पितळीचा घ्या किंवा घरातील चांदीचा दिवा घेतला तरीही चालेल. आता देवघरातला मुख्य दिवा पण आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे आपल्याला अजून एक दिवा लागणार आहे. आता या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला जोडवात टाकायची आहे. तूप नसेल तर तुम्ही तिळाचं तेल वापरू शकता किंवा जे कोणतं तेल तुम्ही देवघरामध्ये दिव्यासाठी वापरताय ते यामध्ये टाकू शकता. तूप असेल तर तूप अवश्य यामध्ये तुम्ही वापरायचं आहे. यामध्ये जोडवात करून त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. अशा प्रकारे दिवा तुम्हाला तयार करून घ्यायचा आहे. आता काय करायचं, एक स्टीलची डिश घ्या किंवा कोणतीही तुम्ही घरातली डिश घ्या, फक्त प्लास्टिकची फायबरची घेऊ नका. त्यामध्ये खडं मीठ आपल्याला टाकायचं आहे आणि खडं मीठ ठेवल्यानंतर टाकल्यानंतर त्यावर आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे आणि असा हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. दिव्याची वात जी आहे देवांकडे आली पाहिजे. आता दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्याला हळद कुंकू हे लावून घ्यायचं आहे. आता या दिव्यामध्ये आपल्याला एक चांगली फूल असलेली लवंग टाकायची आहे आणि त्याचबरोबर आपल्याला या दिव्यामध्ये थोडीशी पिवळी मोहरी टाकायची आहे. तर एवढ्या दोन वस्तू आपल्याला टाकायच्या आहेत. लक्षात घ्या, चांगली फूल असलेली लवंग आणि पिवळी मोहरी आपल्याला या दिव्यामध्ये टाकायची आहे आणि अशा प्रकारे हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तिथे हात जोडून आपल्याला माता लक्ष्मीचा जो बीजमंत्र आहे श्रीम, या मंत्राचं उच्चारण करायचं आहे. श्रीम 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 असं उच्चारण करायचं आहे. त्याचबरोबर देवघराची जी भिंत आहे, पूर्वेकडील भिंत, त्यावर एक कुंकवाने स्वस्तिक अवश्य काढून घ्या. जरी तुम्ही आधी काढलेलं असेल तर आधीचं स्वस्तिक पुसा आणि नवीन स्वस्तिक तुम्ही उद्या काढायचं आहे. कुंकवाचं स्वस्तिक आपल्या देवघरामध्ये अमावस्येच्या दिवशी काढल्यामुळे त्याचे अनेक फायदे आपल्याला होतात. माता लक्ष्मीचे आगमन आपल्या घरात होते. तर असा हा दिवा लावल्यानंतर श्रीम या मंत्राचं तुम्हाला नामस्मरण करायचं आहे, जप करायचा आहे आणि त्याचबरोबर तुमची कुलदेवी कुलदेव यांचे देखील तुम्हाला स्मरण करायचे आहे. बघा, ज्यावेळेस आपण अशा प्रकारे अमावस्येच्या दिवशी असा दिवा लावतो आणि दिव्याखाली जेव्हा मीठ आपण ठेवत असतो तेव्हा आपली अनेक प्रकारे प्रगती होते. आपल्या ज्या काही धनप्राप्तीच्या अडचणी आहेत त्या नक्कीच दूर होतात आणि आपल्या पैशांच्या अडचणी देखील दूर होतात. त्याचबरोबर या दिव्यामध्ये आपण लवंग आणि पिवळी मोहरी टाकतोय, यामुळे काही बाधा, नजरदोष जे झालेले असतात आपल्या घराला ते दूर होतात. घरामधले भांडण, तंटे, वादविवाद हे देखील दूर होण्यास या उपायामुळे मदत होते आणि आपल्या घरावरील संकट जे आहेत, अडचणी आहेत तर ते टळतात, ते दूर होतात आणि आपल्यावर लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद राहतो. लक्षात घ्या, अमावस्या ही तिथी माता लक्ष्मीसाठी किंवा माता लक्ष्मीची कृपा होण्यासाठी महत्त्वाची अशी तिथी असते. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही अशा प्रकारे मिठाचा आसन दिलेला एक दिवा लावलात आणि त्यामध्ये अशा प्रकारे पिवळ्या मोहरीचा वापर करून लवंगाचा वापर केला तर अनेक आपल्या अडचणींपासून आपली मुक्तता होते. त्यामुळे नक्की हा उपाय उद्या अमावस्येला सगळ्यांनी करा. आता दिवा जेवढा वेळ जळतोय तेवढा वेळ जळू द्या आणि दिवा मालवल्यानंतर काय करायचं आहे, त्यातले जे मीठ आहे ते पाण्यामध्ये विसर्जित करायचे किंवा नळाखाली तुम्ही पाण्याखाली धरा, इकडे तिकडे ते फेकू नका. त्याचबरोबर या दिव्यातली जी वात, त्याचबरोबर लवंग आणि पिवळी मोहरी आहे ती दिव्यामध्ये उरणार आहे. तर एक कापराची वडी घ्यायची आहे आणि कापूर पेटवायचा आहे. म्हणजे यामधली लवंग, पिवळी मोहरी आणि जी उरलेली वात आहे ती आपल्याला या पेटत्या कापरामध्ये प्रज्वलित करायची आहे. यामुळे बघा जी काही नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा जास्त प्रमाणामध्ये वाढते. तर नक्की अशा प्रकारे दिव्याखाली खडं मीठ ठेवायला विसरू नका. असा हा दिवा उद्या अमावस्येला तुमच्या देवघरासमोर लावायला विसरू नका. यामुळे घरामध्ये सुख, समृद्धी सर्व काही येते आणि लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद आपल्या संपूर्ण कुटुंबावर नेहमी राहतो. कारण बघा, समुद्र मंथनामधूनच माता लक्ष्मीची उत्पत्ती झालेली आहे आणि मीठ देखील आपल्याला समुद्रापासूनच मिळते. त्यामुळे मिठाचे आणि माता लक्ष्मीचे भाऊ बहिणीचे नाते असते. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी जेव्हा आपण असा हा दिवा प्रज्वलित करतो तेव्हा आपल्या घरामधले नकारात्मक ऊर्जा तर दूर होतेच, शिवाय आपल्याला याचे अनेक प्रकारे चमत्कारिक फायदे देखील पाहायला मिळतात आणि धनप्राप्तीचे मार्ग जे आहेत ते मोकळे होतात. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हा उपाय बुधवारी अमावस्येच्या दिवशी करता येईल.